नवीन शेवा येथील भोईर आळी मित्रमंडळाचा तिसावा वार्षिक कार्यक्रमात विविध स्पर्धांचे आयोजन. माजी आमदार श्री मनोहर शेठ भोईर यांची बक्षीस समारंभास प्रमुख उपस्थिती. सन एकोणीसशे त्र्याण्णव रोजी स्थापन करण्यात आलेल्या उरण तालुक्यातील नवीन शेवा गावातील भोईर आळी मित्रमंडळाचा तिसावा वार्षिक कार्यक्रम सतरा व अठरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी संपन्न झाला. यावेळी श्री सत्यनारायणाची महापूजा आयोजित करण्यात आली होती. तर विविध क्रीडा स्पर्धा, रांगोळी स्पर्धा व महिलांसाठी चला खेळ खेळूया पैठणीचा या स्पर्धा व प्रेक्षकांच्या मनोरंजनासाठी ग्रामसुधारणा मंडळाचे अध्यक्ष श्री कमलाकर पाटील यांच्या सौजन्याने जल्लोष सुवर्णयुगाचा हा बहारदार सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या बक्षीस वितरण समारंभासाठी माजी आमदार श्री मनोहर शेठ भोईर यांची प्रमुख उपस्थिती लाभली होती. त्यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. तसेच मार्गदर्शन करताना माजी आमदार श्री मनोहर शेठ भोईर म्हणाले की भोईर आळी मित्रमंडळाला तीस वर्ष पूर्ण झाली आहेत. त्यांनी या वर्षात विविध अनेक सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक व क्रीडा कार्यक्रम राबवून सामाजिक बांधिलकी जपलेली आहे आणि मला खात्री आहे की हा हे मंडळ निश्चितच पन्नास वर्ष पूर्ण करेल, म्हणून माझे जे सहकार्य तुम्हाला लागेल ते मी तुम्हाला देईन असे आश्वासित केले. यावेळी उपतालुका प्रमुख व गावचे अध्यक्ष श्री कमलाकर पाटील यांनी मनोगत व्यक्त केले. तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार मंडळाचे व्यवस्थ संस्थापक सदस्य व उरण संपर्क प्रमुख श्री गणेश म्हात्रे यांनी केले. या कार्यक्रमास द्रोणागिरी शहर प्रमुख जगजीवन भोईर, एम आय पी एलचे व्यवस्थापक श्री दयाळशेठ भोईर, सरपंच सोनल घरत, उपसरपंच कुंदन भोईर, ग्रामपंचायत सदस्य मयुरी घरत, रेखा म्हात्रे, सतीश सुतार, भावना भोईर, अशोक दरणे, प्रणिता भोईर, वैशाली म्हात्रे, शाखा प्रमुख शैलेश भोईर, पंकज सुधार, गावचे खजिनदार भारत भोईर, सेक्रेटरी शेखर पडते, महेश म्हात्रे, अशोक म्हात्रे हे मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी भोईर आळी मित्रमंडळाचे कार्यकर्ते परशुराम ठाकूर, अजय सुतार, जनार्दन भोईर, एकनाथ भोईर, हिराजी ठाकूर, मोरेश्वर भोईर, दामाजी भोईर, विजय म्हात्रे, लहू पाटील, लैलेश भोईर, भालचंद्र भोईर, जगदीश भोईर, रोशन भोईर, अक्षय भोईर, भूपेंद्र भोईर, भावेश भोईर, यज्ञेश भोईर, भगवान भोईर, रघुनाथ भोईर, मुकेश म्हात्रे, नवीन भोईर, मंगेश म्हात्रे, राकेश भोईर, किरण भोईर, काशीनाथ भोईर, महिला कार्यकर्त्या वैशाली भोईर, प्रतिभा भोईर, सुरेखा भोईर, शुभांगी भोईर, नयना ठाकूर, रंजना म्हात्रे, वंदना पाटील, देवयानी भोईर, सोनी भोईर व भोईर आळी ग्रामस्थ यांनी मेहनत घेतली. महामुंबईसह मिलिंद खारपाटील, उरण.